वीस वर्षापर्यंत एवढे कार्यक्रम झाले,
चुकीचं आहे.
काय गरज होती तुम्हाला?
तुम्हाला दिसलं नाही का? तुम्ही आता
समस्त बौद्ध बांधवांची समाजाची
बौद्ध बांधवांची नाही, तमाम आंबेडकरी जनतेची, जो जो बाबासाहेबांचा अनुयायी आहे त्याची अवहेलना झालेली आहे.
तुम्ही माफी मागायची
नाना बातमी चुकीची केलेली आहे यांनी.
आणि वेळ चुकली.
अरे ऐका ना, आता दोन मिनिटं.
यांना बाबासाहेबांची बोला, बोला.
ऐका ना, ऐका ना. बाबासाहेब साहेब सगळ्यांनी सगळा आदरच आहे.
संयुक्त
बाबासाहेबांवर आपलं कोणाला देणं जर त्यांच्याकडून दिली असेल तर त्यांना
मला बातमी काय मला सांगतो काय, आता मला बोलू दे.
हा, बोला बोला बोलू द्या, बोला.
तुम्हाला काय बोलून द्यायचं? आम्ही काय बातमी ऐकलं नाही का?
बोलू द्या, बोलू द्या. बंटी, अरे थांब ना, त्यांची बाजू मांडू दे ना.
दहा शिक्षित कोण नाही?
त्यांची बाजू मांडू द्या. काय त्यांनी कोणत्या याच्यातून बातमी टाकली?
संकेत, दोन मिनिटं.
त्यांनी कोणत्या भावनेतून बातमी टाकली ते कळू द्या ना. त्यांची बाजू सांगा बाबा, काय विषय आहे? आम्हाला कळू द्या ना.
आम्ही प्रश्न विचारतो, तुम्ही उत्तर द्या. आता मला पहिला प्रश्न तुम्हाला आहे की आतापर्यंत त्या वेशीजवळ शंभर कार्यक्रम दरवेळेस होतात.
तेव्हा झोपले होते का तुम्ही?
सगळे कार्यक्रम होतात.
तेव्हा झोपले होते का तुम्ही?
महापुरुषांची जयंती झाली आणि त्याच्यानंतर तुम्ही काल बातमी द्यायचं कारण काय?
दही हंडी होते, मुख्यमंत्री येतात तिथं, उपमुख्यमंत्री येतात, राजकीय सभा होतात, सगळ्या गोष्टी होतात.
आणि याचा अर्थ
त्यावेळी कोणत्याच व्यापाराला त्रास होत नाही.
कार्यक्रम अहो, तुम्ही आता आहे ना,
त्यावेळी कोणत्याच व्यापाराला त्रास होत नाही.
खायची भूमिका नका घेऊ.
तुमचं काय म्हणणं आहे मांडा आता समाजाला बाबा, तुमचं म्हणणं काय मांडू?
तुम्ही ना मुख मुख खायची भूमिका घेऊ नका.
अहो, त्यांनी फोन केला तरी व्यवस्थित उत्तर दिली नाही. मग
कोणाशी वाईट बोललेलो नाही.
हा, बोला.
तू बादशाह पत्रकार असशील तिकडं.
थांबा थांबा थांबा, त्यांचं काय म्हणणं आहे ते बोलू द्या.
अरे ऐक ना तू, दोन
त्यांचं काय म्हणणं आहे त्यांना बाजू द्या ना. लोकशाहीमध्ये सर्वांना आपली बाजू बाजू मांडू द्या.
बाबासाहेबांमुळे तुला अधिकार आहे मांडायचा या गोष्टी.
तळमळ होती.
लक्षात घ्या.
बोलू द्या, बोलू
ही आमची तळमळ आहे, हे आमचं प्रेम आहे.
तुम्ही व्यवस्थित मांडा आणि व्यवस्थित क्लिअर करा काय.
आणि माफी मागायची तुम्ही, आधीच सांगतोय आत्ताच.
आणि तुमच्या चॅनल वरून टाका बातमी.
हा.
बोला बोला ना तरी तुमची बाजू तर मांडा.
अरे पुन्हा बोल नका आता, बस झालं.
नारायणगावच्या पूर्ववेशीजवळ जे अनेक कार्यक्रम होतात, त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, हा तो विषय होता.
कालच टाकला.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
वेळ चुकली. ट्रॅफिक काढायला आम्हीच असतो, कोणता बाप येत नाही तिथं. आम्हीच असतो त्या रोज ट्रॅफिक काढायला.
बरं ऐका ना, ट्रॅफिक होतं बरोबर.
ॲम्ब्युलन्सला जागा करायला आम्हीच असतो. कळलं का?
मुख्यमंत्री तिथे येतात, अं, तिथं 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 ब-
त्यांनी अख्खं गाव बंद केलं.
तेव्हा
कार्यक्रम होता, तिथं होम मिनिस्टर होतो, तिथं अं, आणखी दहीहंडी कार्यक्रम, सर्व धर्मीय कार्यक्रम होता.
पॉलिटिकल सभा झालेल्या चालतात, फक्त महा मानव
बरं ठीक आहे, तिथं वाहतुकीला अडथळा होतो तिथं आता जे नाना, दोन मिनिटं.
ऐका ना संकेत, ऐका ना, एक- एक- एक मिनिट, माझं ऐका ना. अरे माझं ऐका ना.
ऐका ना.
माझं ऐका
पीडब्ल्यूडीने दहा महिने अडवले. त्यावेळी वाहतुकीला अडथळा
तिथं महापुरुषांसमोर गटर साचले तेव्हा नाही दिसलं तुम्हाला? पैसे खाता तुम्ही त्यांचे.
तिथं लोकांच्या
एवढे नालायक तुम्ही पत्रकार आहे.
हे काय हे करता?
एवढे नालायक पत्रकार आहे तुम्ही. ते महापुरुषांसमोर गटर साचले ती बातमी देता
ती नाही देत. तिथं तुम्हाला त्रास नाही होत.
तो नाही त्रास झाला तुम्हाला.
म्हणजे महापुरुषांचं तिथं अ, ब- ब- घाणीचं साम्राज्य झाले.
त्या- त्या कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे खाता तुम्ही. एवढे नालायक पत्रकार आहे तुम्ही.
यांना कोणी सांगितलं होतं का असं नाही ना होत.
तेच पाहायचं कोणी सांगितलंय.
बातमी लावायला सांगितलं होतं काय कोणी यांना?
विठाबाईंच्या पुतळ्याजवळ स्वच्छता होती. त्याची पण मी बातमी केली.
अहो तिथं नाला त्यांच्या
अहो, महापुरुषांच्या खाली गटर झाकले ना. आम्हाला कितीतरी आमच्या सरपंचांना सांगावं लागलं त्या कॉन्ट्रॅक्टरला. बाबा ते झाकून घे, उद्या
ज्यांचं पॅकेज असेल त्यांच्याच बातमी मारतात. पंचवीस तीस वर्ष झाले कार्यक्रम होतात.
काय नाही, त्यांचा स्टँडवर निषेध
अरे बाबा ऐका ना जरा.
अजून बोलवा, समाज बोलवा अजून.
नाही, नाही, यांची बाजू घेऊ नका तुम्ही.
अरे बाजू नाही घेत, ऐका.
अरे कोण कुणाची बाजू नाही घेत साहेब, तुम्ही मोठ्याने दिलगिरी व्यक्त करा, एवढं नका हे
बाजू घ्यायचं काय प्रश्न आहे?
व्यक्त त्याला मनातून करायचे असेल तर करेल, नाही तर आम्हाला काय करायचं ते आम्ही
नसेल करायची ते पण जाऊ द्या.
अरे ऐका संकेत, तुम्ही ऐका ना.
माझ्या बातमीमुळे तुमच्या भावना दुखवल्या, मी सगळ्यांची माफी मागतो.
ते तुमच्या चॅनलला तुम्ही ती बातमी टाका.
देणार ना.
हा घ्या तुमच्या बातमी.
सगळे पत्रकार आहे, सगळ्यांनी ती बातमी लाईव्ह करा किंवा हे करा.
लाईव्ह टाका.
जरा थोडंसं प- तुम्ही दिलगिरी व्यक्त करा साहेब. का होतं, तुम्ही पत्रकारिता करा, शंभर टक्के करा, चांगल्या बातम्या करा. महापुरुषांच्या पुतळ्यासमोर जी घाण आहे त्या बिल्ड
अरे ऐका ना.
त्या कॉन्ट्रॅक्टरला करा ना तुम्ही.
त्याच्यावरती तुम्ही गुन्हा दाखल करा ना.
ते का नाही सुचलं साहेब?
अरे पण माझं ऐका ना.
चांगल्या गोष्टी सुचल्या नाही असं त्यांचं हे ना.
आता तुमच्या भावना सगळ्या मला पण कळाल्या. जी गोष्ट ऐका ना.
थांबा थांबा, नाना बोलते, थांबा थांबा. ओ साहेब थांबा ना दोन मिनिटं. अहो तुम्ही थांबा ना. तुम्ही बाबा, तुम्ही
तुम्ही बाजूला.
तुम्हालाच नाही कळत आहे का?
छत्रपती शिवाजी महाराज की
पत्रकाराचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
हे बघा आता ऐका ना, शेवटी माणूस जे काल पा- बातमी आली वाणी साहेबांची, आज आली का?
आज आली.
ठीक आहे, आपल्या सगळ्यांच्या भावना त्याच्यावर ती बातमी यायला नको होती, त्यांनी द्यायला नको होतं. शेवटी ही तालुक्याची त्या ठिकाणी जयंती, संयुक्त जयंती साजरी करायची होती. ठीक आहे, काही लोक त्यांना म्हटले असेल, त्याच्यामुळे त्यांनी आधा नॉलेज लावली, परंतु त्यांनी त्यांनी
मागं होतो. हो मागं चल, हो मागं चल.
ए, थांब ना जरा, ए, तू थांब ना, थांब ना.
त्यांनी आता तुमचं जे म्हणणं आहे तर तुमच्या त्यांनी आता माफी या ठिकाणी मागितली तुमच्या समोर.
हो, अजून एकदा मागतो. मला काय, मी काय तुमच्या बरोबरच आहे ना.
आणि तुमची जी बातमी आहे, त्या बातमीचा खुलासा ते व्यवस्थित करतील.
माझा हेतू काय
याच्यानंतर असा प्रकार त्यांच्याकडून होणार नाही. आणि असं एखाद्या कार्यक्रमाला, शेवटी तो तालुक्याचा कार्यक्रम होता आणि पहिल्यांदा त्यांनी नारायणगड संयुक्त साजरी केली होती आणि अनेक कार्यक्रम होतात, तर ठीक झाली चूक, त्यांनी मान्य केली आणि आता आपण पण त्यांना मोठ्या मनात त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि नक्की तुमच्या बातमीचा ते खुलासा करतील. आणि साहेब माझी तुम्हाला विनंती
ऐका आता मला एक मिनिट बोलू द्या नाना. मी त्या माझ्या अ, याला पेजला बातमी केली होती, मला कोणाचा तरी फोन आला, मी ती बातमी काढली, तेव्हाच काढली.